अहमदनगर शहरातील एमएससीबीच्या दारात माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी झाडांच्या फांद्या टाकत गांधीगिरी केली आहे.
आज या maharashtra विद्युत बोर्डाच्या गेटमध्ये आम्ही जे झाडं आहेत तोडलेली फांद्या त्या इथं आणून टाकल्या. याचं कारण एवढंच आहे की कॉलनीमध्ये यांचे लोक जे येतात ते सगळ्या फांद्या तोडतात, झाडं तोडतात आणि रस्त्यावर फेकून देतात. आणि आज अशी परिस्थिती आहे की सगळ्या कॉलनीमध्ये झाडं पडलेले आहेत, त्याच्या फांद्या पडलेल्या आहेत, रस्त्यात लोकांना गाडीसुद्धा जायला जागा नाही आहे. आणि दरवेळेस ह्या गोष्टी ह्या करत राहतात. हे आज यांनी जबाबदारी घेतली पाहिजे, ज्या फांद्या तोडायच्या तर त्यांनी ते उचलून नेलं पाहिजे. आणि मला असं कळतं की हे टेंडर त्या पद्धतीचंच आहे की फांद्या तोडायच्या आणि त्यांनी उचलून घेऊन जायचं. पण हे ते टेंडरवाले कोण असतील ते फक्त तोडून तिथंच फेकतात, ते उचलल्या जात नाही. आज आम्ही त्यांना या ठिकाणी आज त्यांना सांगू इच्छितो की आज आम्ही इथं दार गेटमध्ये टाकलं, पुढच्या वेळेस ह्यांच्या दालनामध्ये हे सगळं टाकून देऊ आम्ही. ही पालिका याला जबाबदार नाही. दरवेळेस तुम्ही हे घाण करताना ना आम्ही उचलायला मोकळे नाहीये. पालिका म्हणते हे MSCBने तोडलं, MSCB म्हणते ते आम्ही उचलणार नाही. मग करायचं कोण? नागरिकांनी. तर तुम्हाला इशारा देतो, या पुढच्या वेळेस अशा जर फांद्या तोडल्या तर तुमच्या दालनामध्ये टाकण्यात येईल.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.